श्री स्वामी समर्थ. सर्व महिलांनी होळीला आवर्जून पाळा हे नियम. होळीच्या दिवशी महिलांना मासिक पाळी आली तर होळीच्या दिवशी पती पत्नीने एकत्र झोपू नये. आपण केलेल्या पूजेचे, सेवेचे, उपायांचे जर का आपल्याला फळ पाहिजे असेल तर आपण होळीच्या दिवशी हे काही नियम आवर्जून पाळले पाहिजेत. यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळे होळी दहन तेरा मार्च रोजी केले जाईल. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होळी दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे तो होळी दहनासाठी एकूण एक तास चार मिनिटे उपलब्ध आहे. दुसऱ्या दिवशी चौदा मार्च रोजी रंगपंचमीचा सण म्हणजेच काही ठिकाणी धुलिवंदन मोठ्या उत्साहात देशभरात साजरा केला जाईल. होळीच्या दिवशी काय करावे आणि कोणते नियम पाळावे हे पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. होळी दहनाच्या दिवशी काय करावे? होळी दहनाच्या दिवशी सकाळी सर्वात आधी होळीची पूजा करण्याची प्रथा आहे. ही पूजा नेहमी शुभ मुहूर्तावर करा. या दिवशी व्रत किंवा उपवास देखील करता येते. तसेच होळीच्या दिवशी घराच्या उत्तरेकडील दिशेला तुपाचा दिवा लावा. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की असे केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच होळीच्या दिवशी पूजेमध्ये मोहरी, तीळ, अकरा शेणाचे गोळे, तांदळाचे दाणे, साखर आणि गव्हाचे दाणे वापरा. पूजा केल्यानंतर होळीच्या भोवती सात प्रदक्षिणा मारा. त्यानंतर या वस्तू होळीत जाळून टाका. या दिवशी गरिबांना दान करा, कारण होळीच्या दिवशी दान करणे शुभ असते. या दिवशी कोणते नियम पाळावे? नंबर एक, होळी दहनाच्या दिवशी चुकूनही कोणाला पैसे उधार देऊ नका. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की जो कोणी या दिवशी कर्ज देतो त्याच्या घरी येणारे शुभ आशीर्वाद थांबतात. नंबर दोन, होळी दहनाची पूजा करताना काळे किंवा पांढरे कपडे घालू नका. पूजेदरम्यान हे रंग परिधान करणे अशुभ मानले जाते. नंबर तीन, होळी दहनाच्या रात्री रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. या दिवशी काळा जादूचा धोका जास्त असतो.
नंबर चार, नवविवाहित महिलेने तिच्या सासरच्या घरात पहिल्या होळीला होळी दहनाचा अग्नी पाहू नये, हे अशुभ मानले जाते. नंबर पाच, स्त्रियांना मासिक पाळी आलेली आहे त्यांनी होळी दहनाजवळ येऊ नये व होळीची पूजा देखील करू नये. ज्यांना होळीच्या दिवशी चौथा दिवस असेल त्यांनी होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीच्या ठिकाणी जाऊन होळीला हळदी कुंकू वाहून होळीला तीन प्रदक्षिणा घालाव्या, नैवेद्य दाखवावा. नंबर सहा, होळी दहनाची पूजा करताना स्त्रियांनी पूर्वेकडे तोंड करून बसावे, दक्षिण दिशेला अजिबात तोंड करून बसू नये. नंबर सात, होळी दहन करताना प्लास्टिक किंवा रॉकेलने पेटू नये. होळी दहन नेहमी बारीक गवतानेच तूप टाकून कापूरबडीचा वापर करून पेटवावी. नंबर आठ, होळीच्या दिवशी चुकूनही घरात मांसाहार बनवू नये, त्याचप्रमाणे मद्यपान देखील करू नये. नंबर नऊ, ज्यांना सुतक असेल, मासिक धर्म असेल त्यांनी होळीची पूजा करता येणार नाही. मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर पूजा करू नये. होळीच्या दिवशी पाचवा दिवस असेल तर महिलांनी डोक्यावर पाणी घेऊन घर स्वच्छ करून घरात सर्वत्र गोमूत्र शिंपडावे आणि मगच होळीची पूजा करावी. नंबर दहा, होळीच्या दिवशी घर स्वच्छ ठेवावे, कुठेही घाण ठेवू नये. घरात जर का घाण असेल, कचरा असेल, धूळ असेल तर यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात तयार होते आणि होळीच्या दिवशी जर का घरात या सर्व गोष्टी असतील तर माता लक्ष्मी आपल्या घरात चुकूनही येत नाही, माता लक्ष्मी घरातून निघून जाते. नंबर अकरा, होळीच्या दिवशी बाहेर मोठ्या प्रमाणात तांत्रिक क्रिया केल्या जातात, म्हणून होळीच्या दिवशी कोणी चुकूनही काहीही खायला दिले तरी ते चुकूनही खाऊ नये. नंबर बारा, होळी दहन आनंदानेच करावे. या दिवशी आणि दुसऱ्या करीच्या दिवशी कोणी रडू नये किंवा कोणाला अपशब्द बोलू नये, कोणाचाही अपमान करू नये, कोणाशीही भांडू नये. होळी हा सण वाईटावर विजय प्राप्त करण्यासाठी साजरा केला जातो. नंबर तेरा, होळीच्या दिवशी होळीची राख पुरुषांनी कपाळाला लावायचे आहे आणि महिलांनी गळ्याला लावायची आहे. त्यामुळे आपली कीर्ती वाढते, प्रगती वाढते. नंबर चौदा, होळीच्या दिवशी हुताशी पौर्णिमा असते आणि ही पौर्णिमा खूप मोठी असते. त्यामुळे या दिवशी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल किंवा पंचगव्य टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या शरीराचा शुद्धीकरण होते आणि आपण केलेल्या पूजेचे पूर्ण फळ मिळते. नंबर पंधरा, होळीच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी होळीची राख थोडी घरी आणायची आहे आणि ती आपल्या घराच्या सर्व कोपऱ्यात थोडे थोडे टाकायचे आहे. याने घरातील सर्व वास्तुदोष नष्ट होतात. नंबर सोळा, होळी प्रज्वलित करण्यासाठी चुकूनही आंब्याचा आंब्याच्या झाडाचं, वडाच्या झाडाचं आणि पिंपळाच्या झाडाचं लाकूड वापरू नका. याने नकारात्मक ऊर्जा तयार होते. ही सर्व झाडे शुभ असले तरी त्यांचं लाकूड होळी प्रज्वलित करण्यासाठी वापरू नये. नंबर सतरा, होळीच्या दिवशी घरातील स्त्रियांचा चुकूनही अपमान करू नये. यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते. त्याचप्रमाणे मुलींचा देखील अपमान करू नये. तसेच मोठ्यांचा, आई वडिलांचा देखील अपमान करू नये. नंबर अठरा, होळीच्या दिवशी आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी कर असल्यामुळे या दिवशी पती पत्नीने चुकूनही एकत्र झोपू नये. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.